नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत कांतीलाल बागुल, आपल्या पिंपळनेर नगर परिषद, तालुका साक्री, जिल्हा धुळे, प्रभाग क्रमांक 5मधून अपक्ष उमेदवार म्हणून नारळ या निशाणीवर उमेदवारी करत आहे. माझ्या मायबाप जनतेला, माझ्या वडीलधाऱ्या मंडळींना आणि माझ्या सगळ्या युवक मित्रांना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, लहानपणापासूनच आपण सगळेजण सोबतच वाढत आलेलो आहेत आणि आपला जो प्रभाग क्रमांक 5 आहे तो पिंपळनेरच्या मध्यवर्ती भागात आहे. याची दशा दिशा आजपर्यंत याचं प्रत्येक रस्ते, प्रत्येक गटार जे काही असेल ते सगळं आपण बघत आलेलो आहोत. आणि म्हणूनच ही सगळी दुर्दशा बघून एक मनात विचार आला की एक ठाम नेतृत्व जोपर्यंत आपल्या प्रभागाला भेटत नाही तोपर्यंत आपण आपल्या प्रभागाची सुधारणा किंवा आपल्या प्रभागातील मायबाप जनतेला सेवा देऊ शकत नाही. आणि ह्याच कारणाने मी उमेदवारी करण्याचा एक छोटासा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आपल्या सगळ्यांच्या साथ यामुळे मी केलेला आहे. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण मला आपल्या नारळ या निशाणीवर, चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी विजय करा, जेणेकरून आपला प्रभाग सुखसुविधांनी जो आत्तापर्यंत दुर्लक्षित आहे याची प्रचंड सुविधा, प्रचंड सुखसोयी, त्यानंतर आपल्या गटारी असतील, आपली बाजारपेठ असेल, तर तुम्ही बघत आहात की बाजारपेठ आता जवळपास नाहीशी झालेली आहे. एवढं सुंदर मार्केट, जवळपास पिंपळनेर लगत 140 पाड्या आहेत आणि त्या सगळ्याच पाड्यांवरचे लोक आपल्याकडे व्यापारासाठी, व्यवसायासाठी किंवा खरेदीसाठी येत असतात. आणि एवढं सुंदर सगळं बॅकग्राऊंड असताना आपल्या बाजारपेठा आता सुन्या पडलेल्या आहेत. याला कारण एवढंच आहे की उमेदवार फक्त निवडून येतात पण कामं मात्र शून्य करतात. आणि ह्याच अनुषंगाने मी ठरवलेलं आहे की आपली बाजारपेठ असतील, आपल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा विषय असेल, आरोग्याचे प्रश्न असतील, ज्या मूलभूत गरजा असतील, सुखसोयी असतील, याच्यापासून आपला प्रभाग जो वंचित झालेला आहे या प्रभागाला योग्य तो न्याय मिळावा आणि प्रत्येकाचं दिलेलं मतदान हे वाया जाऊ नये या अनुषंगाने मी आपल्यासमोर उमेदवारी करत आहे. तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, तुम्हाला सगळ्यांना आश्वासन देतो आणि तुमच्याकडून विनंती करतो की मारा नारळ ह्या निशाणीवर तुम्ही चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजय करा आणि आपल्या सेवेची संधी द्या, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.